जर तुम्ही सततच्या कंबरदुखीने त्रस्त झालेला आहात किंवा तुम्हालाही उठताना, बसताना, रोजची छोटी छोटी कामं करताना खूप kambardukhi होत असेल, तसंच ऑफिसमध्ये सतत बसल्यामुळे किंवा सतत गाडी चालवल्यामुळे kambardukhi होत असेल तर आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप इफेक्टिव्ह आणि युजफुल असणार आहे, कारण आजच्या व्हिडिओमध्ये मी असे yoga स्ट्रेचेस दाखवणार आहे त्याच्याने तुमची kambardukhi 100% बरी होणार आहे. नमस्कार, मी अमृता आणि Amrutas yogaमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत. कंबरदुखीची तशी तर बरीचशी कारणं आहेत. खूप लोकांना सतत बसल्यामुळे कंबरदुखीचा त्रास सुरू होतो, तसंच ऑफिसमध्ये खूप वेळ बसल्यामुळे सुद्धा कंबरदुखीचा त्रास सुरू होतो आणि जे लोक गाडी चालवतात त्यांना सतत ड्रायव्हिंग केल्यामुळे सुद्धा कंबरदुखीचा त्रास चालू होतो. काही लेडीजना प्रेग्नन्सीमध्ये किंवा आफ्टर डिलिव्हरी सुद्धा हा कंबरदुखीचा खूप त्रास होतो. तर कारण कोणतीही असू देत, हे एक्सरसाइजेस तुम्ही उठल्या उठल्या बेडवरती केले तर तुम्हाला पूर्ण दिवस एनर्जेटिक वाटेल, तसंच तुमचा आळस सुद्धा निघून गेल्यासारखं वाटेल आणि तुम्हाला अगदी मोकळं मोकळं आणि हलकं वाटेल. हे एक्सरसाइजेस करायला अतिशय सोपे आहेत की जरी तुम्ही योगासनं कधीही केली नसतील तरी सुद्धा हे स्ट्रेचेस तुम्ही अगदी सहज आणि सोप्या पद्धतीने करू शकाल. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला युजफुल वाटला तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळच्या लोकांपर्यंत सुद्धा शेअर करा. चला तर मग आता आपण सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपण साईड स्ट्रेचनी सुरुवात करूयात. एक हात तुम्हाला खाली ठेवायचा आहे, त्याच्यानंतर दुसरा हात साईडून वर आणायचा आहे आणि तुम्हाला असं एका साईडला स्ट्रेच करायचंय. असं जेवढी कंबर तुमची स्ट्रेच होईल तेवढी स्ट्रेच करायची. तुम्हाला किती शक्य असेल तेवढं खाली वाकायचंय. फक्त पाय हा उचलायचा नाहीये, फक्त तुम्हाला साईडून स्ट्रेच करायचंय असं. इथे तुम्हाला 10 काउंट पर्यंत थांबायचंय. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. त्याच्यानंतर सेम दुसऱ्या साईडला 1 2 3 4 5 6 7 8 9 10. त्याच्यानंतर परत ओरिजिनल पोझिशनला. याच्यानंतर पुढचं आसन आहे बालासन म्हणजे चाइल्ड पोज. त्याच्यासाठी आपल्याला असं गुडघ्यातून पाय फोल्ड करायचे आणि आपल्याला टाचेवरती बसायचंय आणि त्याच्यानंतर हात पुढे करायचे आणि असं रिलॅक्स करायचं असं.
हात पुढे ठेवायचे. इथे आपल्याला 10 काउंट पर्यंत थांबायचे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. याच्यानंतर इथूनच आपल्याला एका साईडला टर्न करायचंय असं असं. आपले हिप्स उचलायचे नाहीये, त्या जागी ठेवायचे, फक्त आपल्याला साईडला टर्न करायचे. इथेही 10 काउंट पर्यंत थांबायचे असं. याच्यानंतर परत दुसऱ्या साईडला सेम करायचे असं असं. याच्यानंतर तुम्हाला बघा या कमरेच्या या भागामध्ये आणि पाठीच्या या भागामध्ये खूप चांगला ताण जाणवेल असं. इथे 10 काउंट पर्यंत थांबायचे आपल्याला असं. त्याच्यानंतर परत मध्ये यायचंय आणि मग ओरिजिनल पोझिशनला. याच्यानंतर पुढच्या स्ट्रेचसाठी आपल्याला पाठीवरती झोपायचंय असं. पाय सरळ ठेवायचे असे, पायामध्ये खांद्याने एवढं अंतर घ्यायचंय. याच्यानंतर आपल्याला एक एक पाय फोल्ड करायचा आहे आणि आपल्या छातीजवळ आणायचंय आणि हाताने पायाला असं पकडायचंय असं. इथे आपल्याला 10 काउंट पर्यंत थांबायचंय. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. हा पाय खाली करायचा. त्याच्यानंतर सेम दुसऱ्या पायाला सुद्धा करायचंय. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. त्याच्यानंतर ओरिजिनल पोझिशन. याच्यानंतर पुढच्या एक्सरसाइज मध्ये आपल्याला दोन्ही पाय गुडघ्यातून फोल्ड करायचे असे आणि त्याच्यानंतर हात आपल्याला दोन्ही साईडला ठेवायचे आणि आपले पाय असे उचलून आपल्याला एका साईडला ठेवायचे असे. फक्त कमरेतून आपल्याला ट्विस्ट करायचंय असं. हे गुडघे जमिनीवर आले पाहिजे जेवढं तुम्हाला शक्य आहे तेवढं असं. आणि दुसऱ्या साईडला बघायचंय असं. इथेही 10 काउंट पर्यंत थांबायचं आपल्याला. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. त्याच्यानंतर पाय परत मध्ये आणायचे असे. याच्यानंतर परत दुसऱ्या साईडला सेम असं. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. याच्यामध्ये बघा तुम्हाला कमरेला खूप चांगला स्ट्रेच जाणवणार आहे असं. त्याच्यानंतर परत मध्ये यायचं असं. याच्यानंतर पुढचा जो स्ट्रेच सांगणार आहे मी त्याच्यासाठी एक पाय फोल्ड करायचा आहे असा. याच्यानंतर दुसरा पाय आपण जसं मांडी घालतो ना तसा हा पाय दुसऱ्या पायावर ठेवायचा आहे, जो पाय फोल्ड केला तो. आणि या पायाच्या आपल्याला मांडीच्या खालून असे दोन्ही हात घालायचे आणि हा पाय जेवढा शक्य आहे तेवढा आपल्याला आपल्याकडे ओढायचा आहे असा. इथे 10 काउंट पर्यंत थांबायचे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. सेम आपल्याला दुसऱ्या पायाला करायचंय. हा पाय या पायावरती, त्याच्यानंतर मांडीच्या खालून हात घालून आपल्याला तो पाय आपल्याकडे ओढायचा आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. याच्यानंतर दोन्ही पाय खाली ठेवायचे. याच्यानंतर पुढच्या आसनामध्ये आपल्याला दोन्ही हात साईडला ठेवायचे, एक पाय फोल्ड करायचा आहे आणि तो पाय आपल्याला दुसऱ्या बाजूला आणायचा आहे. म्हणजे बघा या हाताची मदत घेऊ शकता तुम्ही. या हाताने आपल्याला असं कमरेतून ट्विस्ट करायचं आहे, हा पाय दुसऱ्या बाजूला आणायचा आहे आणि अपोजिट साईडला बघायचं आहे. म्हणजे माझा हा पाय या साईडला आहे तर मी त्या साईडला बघणार असं. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. त्याच्यानंतर सेम दुसऱ्या साईडला असंच करायचंय. हा पाय फोल्ड करायचा आहे, या हाताने हा पाय दुसऱ्या बाजूला न्यायचा आणि या बाजूला बघायचं असं. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. त्याच्यानंतर परत ओरिजिनल पोझिशनला. याच्यानंतर पुढच्या आसनामध्ये आपल्याला दोन्ही गुडघ्यावरती यायचंय आणि दोन्ही हातावरती यायचंय. दोन्ही गुडघ्यामध्ये आपल्याला आपल्या खांद्याला एवढंच अंतर घ्यायचंय. याच्यानंतर आपल्याला श्वास सोडत सोडत आपल्याला पाठ अशी वर घ्यायची आहे अशी, आणि श्वास घेत घेत पाठ आतमध्ये घ्यायची आहे अशी. याच्याने पण पाठीला आणि कमरेला खूप चांगला स्ट्रेच मिळतो अशी. हेही आपल्याला 10 वेळेस करायचंय. 2 3 4 असं करत करत आपल्याला 10 काउंट पर्यंत करायचं. 10. या सगळ्या आसनांमुळे आपल्या कमरेला खूप चांगला स्ट्रेच मिळतो. कमरेचे जे मसल्स असतात जे बसून बसून स्टिफ झालेले असतात तर त्याला चांगला स्ट्रेच मिळतो, म्हणजे ताण मिळतो आणि त्याच्यामुळे आपली kambardukhi ही बरी व्हायला मदत होते. तर हे होते काही सोपे yoga स्ट्रेचेस. हे yoga स्ट्रेचेस जसे मी दाखवले तसेच त्या क्रमाने जर केले तर तुमची kambardukhi कायमची बरी होईल. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुमचे जर काही प्रश्न असतील, काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you.